सासूला आपले अधिकार सुनेला द्यावेसे वाटत नाहीत. तर तशा पद्धतीने मंत्र्यांना असं वाटते की आपण ज्या जे अडीच वर्षामध्ये कॅबिनेट मंत्रीच होते आणि त्यांना राज्यमंत्रीच नव्हते, अशांना आपले अधिकार दुसऱ्याकडे जाणं अजिबात आवडत नाही. त्यामुळे शक्यतो सगळे अधिकार आपल्याकडे. एकूण काही मंत्री असेही आहेत की ज्यांनी अजून मुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगूनही आपल्या राज्यमंत्र्यांना अधिकारच दिलेले नाही. सहा कॅब राज्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे प्रत्येकाकडे सहा सहा खाती दिलेली आहेत, पण त्याच्याकडे अधिकार काही नाही आहेत. राज्यमंत्र्यांना आपण मंत्री आहोत असं किमान वाटलं पाहिजे अशी कुठलीही गोष्ट त्यांना सध्या दिलेली नाही. पूर्वीची परंपरा कॅबिनेट मंत्र्यांनी तपासण्याची आवश्यकता आहे की महाराष्ट्रामध्ये एक काळ असाही होता की राज्यमंत्र्यांना मोठ्या प्रमाणात अधिकार दिले जायचे, पण गेल्या काही वर्षामध्ये राज्यमंत्र्यांचा अधिकारांचा जो संकोच झालेला आहे तो मला वाटतं योग्य नाही. आज माझी अशी माहिती आहे की लोकमतनी बातमी दिल्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयाने प्रत्येक मंत्री कार्यालयाकडे याची माहिती मागितली आहे की राज्यमंत्र्यांना आपण कोणते कोणते अधिकार दिले आहेत.
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. जर पाहायला गेलं मंत्रिमंडळावेळी देखील अनेकदा जे ते वाद रंगलेले पाहायला मिळाले की मंत्रिमंडळामध्ये कोणाला स्थान मिळणार कोणाला नाही, परंतु मंत्रिमंडळामध्ये स्थान अनेक नेत्यांना मिळालं. त्यानंतर महायुतीचं सरकार जे आहे ते सुरळीत कुठेतरी सुरू असताना आता कुठेतरी अशी चर्चा रंगलेली आहे की महायुतीमध्ये पुन्हा एकदा कुठेतरी मिठाचा गाडा पडतोय काय. आणि ह्याच संदर्भात अधिक संवाद साधण्यासाठी, अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत लोकमत वृत्तपत्राचे वरिष्ठ पत्रकार यदू जोशी सर आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आज लोकमतच्या वृत्तपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे, राज्यमंत्र्यांकडे खाती खूप म्हणजे खाती खूप आहेत आणि अधिकार कुठेतरी किरकोळ आहेत.
अधिकार नाही. बरोबर.
नेमकं म्हणजे असं काय प्रकार आहे?
पहिले तर महायुतीचं जे सरकार अडीच वर्षामध्ये होतं त्यावेळी एकोणतीसशे एकोणतीस कॅबिनेट मंत्री होते, एकही राज्यमंत्री नव्हते. त्यामुळे राज्यमंत्र्यांना अधिकार देण्याचा प्रश्न नव्हता. कॅबिनेट मंत्र्यांच्या अधिकारामध्ये राज्यमंत्री हे वाटेकरी नव्हते. मात्र आता सहा कॅब राज्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे प्रत्येकाकडे सहा सहा खाती दिलेली आहेत, पण त्याच्याकडे अधिकार काही नाही आहेत. तर त्यामुळे त्यांच्यामध्ये एक अस्वस्थता आहे. आता मुख्यमंत्र्यांचा एकंदरीत धाक म्हणा किंवा आपापल्या पक्षाच्या नेत्यांचा धाक म्हणा, त्यांना याबाबत ते वाच्यता करत नाहीत, परंतु प्रत्येक मंत्री कार्यालयामध्ये डोकावल्यानंतर ही नाराजी स्पष्टपणे जाणवते आहे. राज्यमंत्र्यांना आपण मंत्री आहोत असं किमान वाटलं पाहिजे अशी कुठलीही गोष्ट त्यांना सध्या दिलेली नाही. क्लास थ्री क्लास फोरच्या बदल्यांचे अधिकार तर त्यांना दिले जात असतील तर मला असं वाटतं की पूर्वीची परंपरा कॅबिनेट मंत्र्यांनी तपासण्याची आवश्यकता आहे की महाराष्ट्रामध्ये एक काळ असाही होता की राज्यमंत्र्यांना मोठ्या प्रमाणात अधिकार दिले जायचे, पण गेल्या काही वर्षामध्ये राज्यमंत्र्यांचा अधिकारांचा जो संकोच झालेला आहे तो मला वाटतं योग्य नाही.
आज माझी अशी माहिती आहे की लोकमतनी बातमी दिल्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयाने प्रत्येक मंत्री कार्यालयाकडे याची माहिती मागितली आहे की राज्यमंत्र्यांना आपण कोणते कोणते अधिकार दिले आहेत.
परंतु मुख्यमंत्र्यांनी स्वतःहून निर्देश दिले होते की राज्यमंत्र्यांचा कुठेतरी अवमान केला जाणार नाही किंवा त्यांचं म्हणजे त्यांना नावापुरतं हे पद दिलं जाणार नाही, परंतु त्यांनी हे संपूर्ण सांगितल्यानंतर देखील त्यांचा आदेशाचं पालन होत नाहीये.
नाही, कारण की मंत्र्यांना आपला अधिकार सहसा सोडासा वाटत नाही, सासूला आपले अधिकार सुनेला द्यावेसे वाटत नाहीत. तर तशा पद्धतीने मंत्र्यांना असं वाटते की आपण ज्या जे अडीच वर्षामध्ये कॅबिनेट मंत्रीच होते आणि त्यांना राज्यमंत्रीच नव्हते, अशांना आपले अधिकार दुसऱ्याकडे जाणं अजिबात आवडत नाही. तर त्यामुळे शक्यतो सगळे अधिकार आपल्याकडे एक काही मंत्री असेही आहेत की ज्यांनी अजून मुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगूनही आपल्या राज्यमंत्र्यांना अधिकारच दिलेले नाहीत. काही मंत्री असे आहेत की त्यांनी अधिकार दिले, फक्त नावापुरते दिले. पूर्वी आणखी एक पद्धत होती ज्याचा विचार मला असं वाटतं केला तर एक राज्यमंत्र्यांना सन्मानजनक आपण अधिकार दिल्याचा त्याचा अर्थ होईल. पूर्वी असं होतं की समजा एक मंत्री आहेत, राज्यमंत्री आहेत, ते नागपूर विभागातले आहेत, तर नागपूर आणि अमरावती असं संपूर्ण विदर्भाचे कॅबिनेट मंत्र्याला असलेले सगळे अधिकार कॅबिनेट मंत्री हे राज्यमंत्र्याला देत असत. ती पण एक पद्धत होती की मराठवाड्यातला राज्यमंत्री असेल तर त्याला मराठवाड्यापुरते सगळे अधिकार द्यायचे, म्हणजे त्यालाही एक सन्मानजनक अधिकार मिळतील. परंतु ते सुद्धा मंत्री आज द्यायला तयार नाही आहेत. असं मला असं वाटतं की या बातमीनंतर आणि ज्या पद्धतीने त्याची दखल मुख्यमंत्री कार्यालयाने घेतली आहे तर पुढच्या काही दिवसामध्ये राज्यमंत्र्यांच्या अधिकाराबाबत सुस्पष्टता येईल. दुसरं मला असं वाटते की राज्यमंत्र्यांचे अधिकार हे कोणत्या पद्धतीचे असावे याच्यामध्ये एक समानता असली पाहिजे. म्हणजे ते कॅबिनेट मंत्र्यांवर अवलंबून राहता कामा नये की त्यांनी अधिकार दिले तर दिले, नाही दिले तर नाही दिले, असं करण्याऐवजी सर्व राज्यमंत्र्यांसाठी अधिकाराची एक सुसूत्रता आणण्याचं काम मुख्यमंत्री कार्यालयाने केलं तर त्याची अंमलबजावणी करणे हे मंत्र्यांवर बंधनकारक असेल.
पण मंत्रालय प्रशासन काय म्हणतं, जेव्हा मंत्र्यांना खातेवाटप केलं जातं तेव्हा त्यांच्या ते पदभार स्वीकारतात, तेव्हा त्यांचं कामकाज त्यांना वाटून दिलं जात असेल किंवा तुम्हाला एवढे अधिकार असतील हे त्यांना सांगितलं जात असेल, परंतु जर मंत्रालयाच्याच नियमाचं जर पालन नसेल होत तर नेमकं मंत्रिमंडळावरती कोणीतरी आक्षेप उचलणारं हवं, ते कोण उचलणार?
नाही, असं आहे की राज्यमंत्र्यांना तेवढा व्हॉइस नाही आहे किंवा ते पॉलिटिकली तेवढे पॉवरफुल नाही आहेत की ते आपल्या नेतृत्वाशी भांडतील. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सहाच राज्यमंत्री आहेत आणि यावेळच्या राज्यमंत्र्यांमध्ये आणि आधीच्या राज्यमंत्र्यांमध्ये एक गुणात्मक फरक असा आहे की चार चार पाच पाच टर्मचे आशिष जयस्वाल पाच टर्मचे आमदार आहेत, दोन टर्मचे चार माधुरी मिसाळ तीन चार टर्मचे आमदार आहेत, तर ते सीझन्ड आहेत, त्यांना तो आवाका आहे, राज्याचे प्रश्न त्यांना समजतात आणि अशा वेळी साहजिकच त्यांची अपेक्षा जी आहे ती योग्यच आहे की त्यांना अधिक अधिकार दिले जावेत.
तर त्याच्यामुळे या सगळ्याचा साकल्याने विचार होईल आणि पुढच्या काही दिवसामध्ये त्याचे दृश्य परिणाम दिसतील अशी अपेक्षा आहे.
पण कुठेतरी वाटतं ह्यामुळे कुठेतरी एक नवा वाद mahayutiमध्ये रंगेल.
मला असं वाटतं की वाद वगैरे तेवढा काही होणार नाही. त्याच्या आधीच राज्यमंत्र्यांचं समाधान होईल आणि ते समाधान करणं कॅबिनेट मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना फार कठीण नाही आहे. फक्त त्याच्याकरता एक भूमिका घ्यावी लागेल. मला असं वाटतं काही दिवसामध्ये ती घेतल्या जाईल.
नक्कीच या संपूर्ण विषयासंदर्भात आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी लोकमत वृत्तपत्राचे वरिष्ठ पत्रकार यदू जोशी सर होते. त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणी एक बातमी जी आहे ती प्रसारित करण्यात आली होती. नेमकं जर पाहिलं तर या संपूर्ण या प्रकरणामध्ये सहा राज्यमंत्री आहेत, त्यांच्यावरती कुठेतरी म्हणजे हे शिश सुशिक्षित सर्व जे ते राज्यमंत्री आहेत आणि त्यांच्याकडे कुठेतरी आता मंत्रिपद दिली आहेत, परंतु त्यांना काम करण्यासाठी जे काही अधिकार लागतात त्यांच्या अधिकार कुठेतरी दुसऱ्या मंत्र्यांकडे आहेत का, किंवा कॅबिनेट मंत्री ते अधिकार कुठेतरी त्यांना त्यांना देणार नाही आहेत का, या संदर्भात अनेक जे ते प्रश्नचिन्ह उपस्थित होताना पाहायला मिळत होते. परंतु आता मुख्यमंत्र्यांच्या दारी हा संपूर्ण प्रश्न गेलेला आहे, त्यामुळे मुख्यमंत्री काय आता तोडगा काढणार आणि नेमका हा मिठाचा खडा कसा मुख्यमंत्री बाजूला काढतील हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.